साली झालेल्या एका कराराची माहिती घेऊया. देसाई लियाकत करार. हा करार दोन प्रतिनिधींमध्ये पार पडला होता. एक होते काँग्रेसचे नेते भुलाभाई देसाई आणि मुस्लिम लीगचे नेते लियाकत अली खान. आता हा करार का करण्यात आला आणि या करारात कोणकोणत्या तरतुदी आहेत हे जाणून घेण्याआधी भुलाभाई देसाई यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. भुलाभाई देसाई यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ॲनी बेझंट यांच्या होमरूल लीगमधून केली होती. याशिवाय एकोणीसशे अठ्ठावीस साली जो राष्ट्रीय काँग्रेसने बारडोली येथे सत्याग्रह केला यामध्येही भुलाभाईंचा सहभाग होता. आणि अखेर एकोणीसशे तीस साली भुलाभाई देसाई यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यानंतर एकोणीसशे चौतीसच्या निवडणुकामध्ये हे केंद्रीय कायदेमंडळात गुजरातमधून निवडले गेले. जेव्हा दुसरं महायुद्ध सुरू झालं तेव्हा हे ब्रिटिशर्स जबरदस्ती भारताला दुसऱ्या महायुद्धात खेचण्याचा प्रयत्न करू लागले होते. त्यावेळी याच भुलाबाईंनी केंद्रीय कायदेमंडळात जाहीरपणे सांगितलं होतं, हे युद्ध आमचं नाही, त्यामुळे पाठिंबा मिळणार नाही. असं जर पाहायचं झालं तर हे भुलाभाई देसाई श्रीमंत घराण्यातून आले होते. यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीमधून भुलाभाई देसाई मेमोरियल इन्स्टिट्यूट मुंबई येथे उभारलं गेलं. याशिवाय यांच्या स्मरणार्थ मुंबई येथे एका मार्गाचंही नामकरण केलं गेलं आहे, भुलाभाई देसाई मार्ग. आता देसाई लियाकत कराराबाबत थोडी माहिती घेऊया. भारत छोडो आंदोलन म्हणजे ऑगस्ट क्रांती एकोणीसशे बेचाळीसपासून एकोणीसशे चव्वेचाळीसपर्यंत सुरू होती हे आपल्याला माहीत आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे बरेच मोठे नेते त्या कालखंडात तुरुंगात होते. फक्त महात्मा गांधीजी यांना वैद्यकीय कारणामुळे मुक्त करण्यात आलं होतं. तुरुंगात उपोषणामुळे गांधींची प्रकृती नाजूक झाली होती. अशा कालखंडात जे काँग्रेसचे नेते तुरुंगाबाहेर होते त्यामधलेच एक होते भुलाभाई देसाई. मुस्लिम लीग आणि राष्ट्रीय काँग्रेस यांच्यातला वाद संपत नाही तोपर्यंत भारतात संविधान निर्मितीबाबत चर्चा करणं शक्य नाही असं मत ब्रिटिश सरकारने मांडलं होतं. अशातच सी राजगोपालाचारी यांनी एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये आपला सी आर फॉर्म्युला मांडला. पण मोहम्मद अली जिन्ना यांनी या सी आर फॉर्म्युल्याला फेटाळलं. यामुळे आता भारताच्या राजकारणात एक पोकळी निर्माण झाली होती. अशा परिस्थितीत आता सुधारणा करणं आवश्यक होतं. यावेळी भुलाभाई देसाई यांनी पुढाकार घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गुप्तपणे लियाकत अली खान या मुस्लिम लीगच्या नेत्यासोबत बोलणी सुरू केली. हे लियाकत अली खान एकोणीसशे सदतीसपासून मुस्लिम लीगच्या सचिव या पदावर होते. मोहम्मद अली जिन्ना यांच्यानंतर मुस्लिम लीगचे हे मोठे नेते होते. या दोघांच्यात आता गुप्त बैठका होऊ लागल्या होत्या. इकडे महात्मा गांधीजी, सरदार पटेल, पंडित नेहरू या बड्या नेत्यांनासुद्धा या गुप्त बैठकांची माहिती नव्हती. मुस्लिम लीगमध्ये सुद्धा लियाकत अली खान यांना सोडून याबाबत कोणालाही कल्पना नव्हती. यानंतर अचानक एका दिवशी ही बातमी पसरली.
वर्तमानपत्रांनी काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये करार झाला अशा शीर्षकाने बातम्या छापल्या. यानंतर जे झालं ते बघण्यासारखं होतं. जो जो नेता या कराराशी संबंधित होता त्यांनी यानंतर या कराराला नाकारलं. हे स्वतः लियाकत अली खान यांनी सुद्धा बातमी फुटल्यानंतर या करारात सामील होण्यास साफ नकार दिला. तर इकडे काँग्रेसमधले बडे नेते भुलाभाई देसाईंवर नाराज होते. न विचारताच हा करार केला गेला, यामुळे यांना जाब विचारण्यात आला. या घटनेनंतर मात्र भुलाभाई देसाई यांचा काँग्रेस पक्षातला वट कमी होत गेला. पुढच्या केंद्रीय कायदेमंडळाच्या निवडणुकीत काँग्रेसने भुलाभाई देसाईंना तिकीट देण्यासही नकार दिला. पण इतिहासकार म्हणतात भुलाभाईंनी जे काही केलं ते गांधीजींच्या सांगण्यावरून केलं होतं. पण यामध्ये किती सत्यता आहे हे कोणालाच माहिती नाही. जेव्हा भुलाभाई मृत्यूच्या आधी आजारी होते तेव्हा महात्मा गांधीजी यांना भेटायला गेले, पण भुलाभाईंनी यांच्याशी बोलण्यास नकार दिला. आता या देसाई लियाकत करारामध्ये कोणकोणत्या तरतुदींचा समावेश होता याची माहिती घेऊ. भविष्यात केंद्रात एक युती सरकार स्थापन करण्यासाठी मुख्यतः हा करार करण्यात आला होता. काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोघांनीही केंद्रीय कायदेमंडळात समान संख्येने आपल्या सदस्यांना नामनिर्देशित करायचे असा पहिला मुद्दा मांडण्यात आला. आणि असं सुद्धा सांगण्यात आलं होतं की केंद्रीय कायदेमंडळात हिंदूंसोबत मुस्लिम समुदायाला जर समान हक्क समान जागा मिळणार असतील तर स्वतंत्र देश पाकिस्तानची मागणी मागे घेण्यास लियाकत अली खान तयार आहेत. याशिवाय वीस टक्के जागा या अल्पसंख्याक समुदायासाठी, खास करून शीख समुदायासाठी राखीव असाव्यात अशी दुसरी तरतूद यामध्ये केली गेली. आणि असे युतीचे सरकार बनलेच तर हे सरकार एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या रचनेनुसार कार्य करेल. तर हा होता देसाई लियाकत अली.